नमस्कार मंडळी, उद्या 7/12चं खटावचं ओपनचं मैदान. या मैदानामध्ये बैलगाडा क्षेत्रातील देव वृत्समदादोषम हिंदकेसरी bakasur पळणार आहे का? बकासूरच्या दावणीतील महाराज पळणार आहे का? तसेच विठ्ठल नाना बुतकर यांच्या दावणीतील तेजा व इतर नंदी कोणते नंदी पळणार आहेत हे आपण या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. तर भावांनो, आज झालेल्या मौजे आंबेरी मैदानामध्ये आपला bakasur 2 नंबरचा मानकरी झाला. चांगल्या रीतीने कमबॅक केलंय. काल सेमीला जरी पळाला नसला पण काहींनी टीका केली. टीकाकारांना खरं तर बकासूरने आज उत्तर दिले. काल काहींनी काय टीका केली की कडेने होती म्हणून bakasur पळाला नाही, पण तसं नव्हतं भावांनो. खरं कारण होतं भाऊ भाऊची गाडी होती सेमीला, मथुर आणि bakasur. मामांनी आधीच सांगितलं होतं की मथुर सेमीला असला तर एक गाडी पळणार नाही, म्हणजे बकासूरच काल पळाला नाही, त्यांनीच माघार घेतली. पण आज बघा त्यांनी उत्तर दिलं कडेने काय असतं ते. आज कडेनेच फायनलला आली होती गाडी, 2 नंबरचा मानकरी झाला काटाकीर लढतीमध्ये. असा हा आपला बैलगाडा क्षेत्रातील देव bakasur. तर भावांनो, उद्याचं नियोजन काय, उद्या पळणार आहे का? बरेच जण चर्चा करू लागली, त्याची सुरुवात करतो बकासूरपासून. तर भावांनो, bakasur उद्याच्या मैदानात नाही पळणार, कारण की आज पळालाय काल वडकी हिंदकेसरी मैदानात, त्यामुळे उद्याच्या मैदानात आपला bakasur पळताना दिसणार नाही. पण गुड न्यूज, एक आनंदाची बातमी, बकासूरच्या दावणीतील महाराज जो की नवीन खरेदी, मोहिल शेठ धुमाल यांच्या दावणीतील ही नवीन खरेदी वडकी हिंदकेसरी मैदानात पळाला होता, पण गटपास होऊन गाडी सेमीला काही पळाला नाही. त्यामुळे आता त्याचं दुसरं मैदान असेल उद्याचं 7/12चं खटावचं मैदान. महाराज येतोय उद्या 7/12च्या मैदानामध्ये 100% पळणार आहे महाराज. आणि भावांनो, विठ्ठल नाना बुतकर, विठ्ठल नाना बुतकर यांच्या दावणीतील बरेच चर्चा करत ते तेजा आहे का, इतर नंदी आहेत का? आजच त्या विठ्ठल नानांची नवीन खरेदी झाली, मी व्हिडिओ टाकली आहे. फुलचंद नावाचा नंदी आदत वासरू आहे, चांगलीच विक्रमी खरेदी केलेली आहे विठ्ठल नानांच्या नियोजनामध्ये फुलचंद नावाच्या नंदीची, म्हणजे ब्लॅक दिसतो एकदम ब्लॅक टायगरसारखा. तर ही खरेदी झाली आहे, मगाशी मी व्हिडिओ टाकली. तर असं उद्याचं नियोजन काय, तर भावांनो विठ्ठल नानांचा उद्या तेजा 100% पलताना दिसणार आहे. 7/12च्या मैदानामध्ये तेजा येतोय आणि तेजाच्या दावणीतील दुसरा नंदी चितर, चितर नावाचा नंदी देखील 7/12च्या उद्या मैदानात 100% पलताना दिसणार आहे. इतर जे नंदी आहेत चिक्या वगैरे त्यांची अपडेट मला माहिती नाही, पण तेजा आणि चितर उद्याच्या 7/12 मैदानामध्ये 100% पलताना दिसणार आहे. तसेच बकासूरच्या दावणीतील महाराज देखील उद्या 100% पलताना दिसणार आहे. तर नक्कीच उद्या चांगलाच मजा येईल. आज bakasur पळाला, उद्या बकासूरच्या दावणीतील महाराज, उद्या सर्वजण महाराजचा पल पुन्हा एकदा बघणार आहेत. सर्व bakasur प्रेमी महाराजला आशीर्वाद देतील आणि तेजाला देखील, विठ्ठलांचा तेजा देखील सगळ्यांच्या आवडीचा नंदी आहे. उद्याच्या मैदानासाठी सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद.